रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
महाराष्ट्रात नवे फौजदारी कायदे लागू करा, गृहमंत्री अमित शाहांची राज्य सरकारला सूचना. महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयांच्या हद्दीत 3 नवीन फौजदारी कायदे लवकरात लवकर लागू करावेत, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्य सरकारला सांगितले आहे. अधिकाऱ्यांनी ही माहिती देताना सांगितले आहे की महाराष्ट्रात फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी करण्याबाबत नवी दिल्लीत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांची उपस्थिती होती. बैठकीच्या अध्यक्षपदावरून शाह म्हणाले की राज्य सरकारने नवीन कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्रपणे अभियान राबवावे. राज्यातील 90% पोलिसांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण. गृहमंत्री अमित शाह यांची भेट. राज्यातील 90% पोलिसांना नवीन कायद्याचे शिक्षण. राज्यातील 90% पोलिसांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण. गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की भारत सरकारच्या 3 गुन्हेगारी कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सरकारकडून कोणती तयारी करण्यात आली आहे याची माहिती गृहमंत्र्यांना देण्यात आली. नवीन कायद्यानुसार गुन्हे दाखल केले जात आहेत. आता कैद्याला साक्ष नोंदवण्यासाठी तुरुंगातून न्यायालयात न्यावे लागते. आता न्यायालयातूनच कबुली जबाब नोंदवला जाईल. फॉरेन्सिक नेटवर्कसाठी 27 व्हॅन तयार करण्यात आल्या आहेत. याशिवाय राज्यातील 90% पोलिसांना नवीन कायद्याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे, असेही फडणवीस यांनी सांगितले.